हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि इथे आहे पर्व आणि आम्ही बसलेलो आहोत आता गाडीमध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहोत हो, मोमाईकडे.
मोमाईकडे.
पर्वने सांगितलेलंच आहे, म्हणजे पालघरला. आता आज सॅटर्डे आहे आणि आता वाजलेले आहेत पर्व से हाय.
हाय. हाय.
आणि आता वाजलेले आहेत 7.
अरे मी आता हाय केलं, परत काय हाय करू?
हो, पर्वने एकदा हाय केलेला आहे. सॉरी सॉरी पर्व, पर्व बोलूनच देत नाही. आणि आता 7 वाजलेले आहेत आणि आम्हाला लागलेले ट्रॅफिक. जस्ट फाउंटन आम्ही क्रॉस केलेला आहे आणि आज
नाही क्रॉस केलंय.
केलंय बाबा.
केलं केलं.
अजून आता ट्रॅफिक सुटते.
हां, अजून बोला, काय बोलायचं आहे? पर्व पर्व जे बोलतो पर्वच व्लॉग आज करणार आहे, बोला. तर आता निघालेलो आहोत आम्ही पालघरला जायला. तर 2 महिन्यांनी आम्ही जात आहेत, बरोबर. तर ते जात आहेत, तिथे ड्रायव्हिंग करत आहेत आणि तर निघतो आणि बाकीचे अपडेट आम्ही पोचल्यावर देतोच. चला भेटूया.
ट्रॅफिकचे.
हो, ट्रॅफिकचेही आणि
आमचं पालघर येईल ना, मग बोलूया.
ओके, आमचं पालघर येईल तेव्हा बोलूया. डन.
मग आमच्या मोबाईलने गाडी आणली ती दाखवूया.
हां, ओके.
ती फास्ट चालते.
तर काल मी गाडीत शूट केलेलं होतं की आम्ही आलेलो होतो, पण यायला आम्हाला खूपच उशीर झाला. रात्री 9, 9:15 वाजले. खूप ट्रॅफिक होती आणि त्याच्यानंतर पाऊसही खूप होता, म्हणून बाकीचा व्हिडिओ काय मी शूट केला नाही. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आता सकाळ झालेली आहे. नाश्ता वगैरे आवरलेला आहे, नाश्ता वगैरे करून झालेला आहे. नाश्त्यामध्ये काय बनवलेलं आहे आईने ते दाखवते आणि त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते आता बाहेरचा व्ह्यू कसा आहे. आता पावसाळा सध्या चालू आहे, त्यामुळे बाहेरचा व्ह्यू कसा आहे तोही तुम्हाला दाखवते.
नाश्त्यामध्ये इथे आईने भुर्जी आणि आमच्या ह्या पारंपरिक भाकऱ्या ज्या असतात त्या बनवलेल्या होत्या.
हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व हिरवंगार मस्त असं झालेलं आहे, एकदम ग्रीनरी ग्रीनरी. आणि गावाला हे सीन बघायला खूप मस्त वाटतं पावसाळ्यात. ही सर्व आजूबाजूला घरं आहेत, जिकडे नजर टाकेल तिकडे अगदी हिरवंगार असं आहे. असा हा बाहेरचा व्ह्यू आहे आणि ह्या दुसऱ्या बाजूला आहे ते तेथेही दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, हे एक ह्या साईडचा इथेही ग्रीनरी आहे आणि तिथे एक मंदिर आहे. हे मंदिर विठ्ठलाचं मंदिर आहे, ज्याचा व्हिडिओ मी तुम्ही शताब्दी वर्षाचा मी व्हिडिओ शेअर केला होता. तर हे आमच्या आई म्हणजे आईच्या घराच्या बाहेर बाजूलाच आहे हे मंदिर. आणि इथेही सर्व पूर्ण ग्रीनरी, जिथे नजर टाकावी तिथे ग्रीनरी ग्रीनरी आणि हे मंदिर सुंदर असं.
तर असं आहे, असा माहेरचा एक दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय काय दिवसभरात गोष्टी होतात. आज संध्याकाळी आपल्या पुन्हा रिटर्न जायचं आहे. पर्व आणि आई गेलेली आहेत नाक्यावर. पर्वला काहीतरी किंडर जॉय पाहिजे होतं म्हणून तिथे गेलेले आहेत. हे आहे आईचं किचन इथे. बाकीची कामं करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. पर्व किंडर जॉय घेऊन आला ना पर्व तू? आणि मजा चाललाय पर्वाची ना. कुठे आलाय तू?
मोबाईलकडे.
मम्माकडे. मजा आलाय का तुला? हो. कोणी दिली गाडी?
मोबाईलने.
मम्माने गाडी आणलेली आहे परवा.
नवीन आहे.
नवीन आहे हो.
तोडायची नाही.
हां.
इथे जेवणामध्ये मस्त असा झणझणीत मटण रस्सा केलेला होता आणि मटण रस्सा आणि भात असं केलेलं होतं खूप मस्त.
आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मला दाखवलेलंच आहे जेवणात मटण वगैरे बनवलेलं मस्त. तर जेवण वगैरे आता झालेलं आहे. थोडा वेळ आता आराम करतो आणि त्याच्यावरून ओके. आणि आता थोडा वेळ आराम वगैरे करतो आणि आता थोड्या वेळाने आता मी निघू घरी जाण्यासाठी, कारण रस्त्याला ट्रॅफिक खूप असते, त्याच्यामुळे लवकर निघावं लागणार आहे. आणि काय काय सामान घेऊन जायचं आहे तेही तुम्हाला दाखवते. चला तर आता आपण जेव्हा निघू तेव्हा तुमच्याशी बोलते. आणि एक तुम्हाला आईच्या तर आता आम्ही पुन्हा गाडीत बसलेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहेत घरी जाण्यासाठी. अगदी पूर्ण 24 तास सुद्धा आम्ही राहिलेलो नाही ना बाबू?
उद्या माझी स्कूल आहे.
हा, उद्याला परवाची स्कूल आहे ना, म्हणून आता आम्ही.
हा माझं नवीन टी शर्ट आहे.
हो, हा परवाचा नवीन टी शर्ट आहे.
हे माझ्या कोणी आणलंय? बाबाने.
काय?
पॅन्ट.
Pant, okay. <laughs> तर आम्ही आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी आणि तुम्हाला मी सांगितलेलं की काय काय सामान घेतलेलं आहे ते मी घरी गेल्यानंतर दाखवेल. आता बाकीचं जातानाची तुमच्यासोबत जर्नी शेअर करते. चला तर मग.
बाय.
आहे ओम श्री साई वडापाव सेंटर. खूप फेमस असे वडापाव इथे मिळतात.
आता आम्ही घेतलेला तिथे वडापाव. इथे वरई फाट्यावरून जर तुम्ही येत असाल तर इथे एक वडापावचं ओम साई वडापाव सेंटर आहे. इथे खूप फेमस असे वडापाव मिळतात. इकडचं हे आहे ते सर्वांचं वडापाव खाऊन चालू.
टेस्ट चांगली.
टेस्ट एकदम मस्त आहे. आता
बाबा दीदी, BMW.
इथे आम्ही वडापाव एन्जॉय करतो. आणि जाता जाता आम्ही इथे वळलेलो आहोत भजन अँड सन्स डेअरीमध्ये. तर इथे आलेलो आहोत आपण. तुम्हाला दाखवते बाकीचं व्ह्यू कसं आहे, काय आहे. इथे आपण ह्याच्या आधी एकदा आलेलो आहोत. इथे खूप मस्त.
आम्ही लस्सी प्यायला आलोय.
हो, लस्सी प्यायला परवाने सांगितलं, आम्ही लस्सी प्यायला आलेलो आहोत. तर इथे आज संडे आहे म्हणून खूप गर्दी आहे.
हे फुलं आई, फुलं.
तुम्हाला दाखवते. हो बाबा, फुलं. हो, आणि इथे नर्सरी आहे, तिथे फ्लावर्स आहेत.
आहे.
हो हो, हे बघा इकडे डेअरी फार्म बरोबरच नर्सरी सुद्धा आहे. खूप प्रकारची झाडं वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. आणि खूप मोठा एरिया आहे. हो, संडे आहे त्यामुळे गर्दी बघा किती आहे. खूप गर्दी आहे आज. आणि हा मोठा असा परिसर आहे भरपूर. आता आमचं झालेलं आहे सामान घेऊन, एवढं सर्व घेतलेलं आहे. सर्व स्वीट आणि लस्सी वगैरे सर्व घेतलेली आहे. आता आम्ही निघतोय. तिथपर्यंत तुम्हाला थोडंसं इकडच्या म्हशी आहेत ना, बफेलो, त्या दाखवते.
गाडीमध्ये घ्यायचे हा? तिकडे बसेल बफेलोच्या वर.
खूप मोठा असा तबेला आहे म्हशींचा.
तुझं क्लीन किती आहे?
Don't show buffalo without your. तर आता आम्ही निघालेलो आहोत भजन अँड सन्स डेअरीमधून. आणि खूप दिवसांनी आम्ही गेलो, खूप म्हणजे खूप दिवसांनी, मला वाटतं बऱ्याच वर्षांनी गेलो असतील. आधी लास्ट टाइम एक मी व्हिडिओ दाखवलेला तेव्हा गेले होते, त्याच्यानंतर आताच. कारण तरी
तेव्हा आम्ही मिठाई घेतली, लस्सी पिली, त्याच्यात साय पण होती.
मलाई मलाई होती बोलायचं.
साय.
सर्व पर्वाने तुम्हाला सांगून टाकलेलं आहे काय खाल्लं, त्याच्यामध्ये काय होतं, काय होतं, टेस्ट कशी होती ती सांग.
मस्त होती.
मस्त होती. आणि अजून मिठाई आणि अजून काय घेतलं?
मिठाई घेतली, कुल्फी घेतली.
आणि श्रीखंड राहिला.
आज श्रीखंड लायला.
श्रीखंड घेतलंय म्हणजे ते सांगितलं नाही.
श्रीखंड घेतला ना आपण
श्रीखंड घेतला.
हां हां, आणि खरवस घेतलेला आहे.
आणि चीक दूध घेतलं.
BMW
तेवढे सर्व आयटम घेतलेले आहेत. परवाने अर्ध तुम्हाला टेस्ट सहित सर्व सांगितलं आहे.
BMW.
त्यात काय काय इंग्रेडियंट्स होते तेही तुम्हाला सांगितलेले आहे. तर आम्ही खूप दिवसांनी गेलो, म्हणजे कारण कसं आता ना सध्या हे रोडचं काम चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिकच मिळते नेहमी ट्रॅफिक. आणि जाताना जायला मिळालं नाही, ॲक्च्युली जायचं होतं, त्यामुळे आईकडे काय घ्यायला घेऊन जाता आलं नाही आम्हाला. येताना आज आम्ही लवकर निघालो, 5 वाजताच निघालो आणि ट्रॅफिक नव्हती. आधी इथे टर्न घ्यायच्या आधी मी मॅप चेक केला होता की ट्रॅफिक आहे की नाही, तर पुढे ट्रॅफिक क्लिअर होती म्हणून सांगितलं चला आज खूप दिवसांनी गेलो नाही तर वळून जाऊया. तर आमच्यासाठी आणि तिथे मम्मी
एकाच दिवसाने गेलेले आम्ही इथे
हा, पर्वच्या आजोबा आजोबांसाठी असं सर्व दोघांसाठी घेतलेलं आहे थोडीसं मिठाई आणि हे. आणि खूप टेस्ट मस्त असते. आणि तबेलाही तुम्ही बघितला, खूप मोठा एरिया आहे आणि खूप क्लीन असं आहे की बहुतेक सर्वांनाच माहिती आहे ही डेअरी भजन अँड सन्स.
होते तिकडे.
हो, तर म्हणून गेलो तर मी सांगितलं चला तेही तुमच्यासोबत शेअर कर.
आमच्या गाडीत बफेलो नाही घेतले, मी त्यांच्या वरती बसले.
पर्वची बडबड बडबड काय संपत नाहीये. चला आता आपण घरी गेल्यावर डायरेक्ट बोलूया. तर फायनली आता आम्ही घरी येऊन पोचलेलो आहोत. आता असं 8 वाजायला आलेलं आहे जवळजवळ आणि घरी येऊन पोचलेलो आहोत. आणि आईकडनं काय काय सामान आणलेलं आहे ते तुम्हाला आज पहिले दाखवते. हे बघा, हे साऱ्या पिशव्या आहेत. इथे लसूण आहे, पापडाचा डब्बा, लोणचं आहे, इथे बाकी काही भाजी वगैरे सर्व दिलेली आहे एवढं सारं. आणि हे सर्व आहे भजन अँड सन्समधलेलं घेतलेलं सामान, तेवढं सर्व सामान आणलेलं आहे. तेवढं सर्व सामान वगैरे सर्व घेऊन आलेलो आहोत. आणि खास मी त्याच्यासाठी गेलेली होती, माझं सामान खूप दिवसापासूनचं होतं तिथे. आणि आता काय माहीत पुढे आता कधी जाता, म्हणजे खूप महिन्याने जायला होईल, कारण भारवीची आता ह्या वर्षी 10वी आहे, त्यामुळे जाता येणार नाही. तर आज असाच 24 म्हणजे आता तर 8 वाजले आहेत आणि आम्ही काल 9 वाजता पोचलो, म्हणजे जाऊन येऊन अजून 24 तासही कंप्लीट झालेले नाही आहेत. असा एक दिवसाचा माहेरचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.